मला ते बोलेल नाही पण असं नाही का, मग व्हायला टाईम आहे जिंदगीत. सौरभबद्दल बोलणार मी असं. माझं नाव भाऊसाहेब शास्त्र आव्हाड, राहणार सासेगाव, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर. सौरभ चौथी लोक गावामध्येच होता, पण भलता आगाऊ होता. चौथी लोक भलता आगाऊ म्हणजे कदून टाकलं होतं ना आम्हाला. डब्बा इथं हारला तर दुसरी डब्बा द्यायचा ना. आमची कडक शिस्त होती आमच्या घरात, एकच आहे पण भलता झोडपीत होतो मला, उलटं करून मारित होतो. इतकी कडक शिस्त होती. डब्बा हारला डब्बा द्यायचा नाही, रूल क्लिअर. गेला तर चालन, राहिला तर राहिला, काही टेन्शन नाही घ्यायचं. नुसते मास्तरच कारणीभूत राहत नाही मुलाला, आई वडील सुद्धा यांच्यावर लक्ष पाहिजे. आई वडिलासुद्धा नुसते मास्तरच दोष नाही राहत, मास्तरच हमेशा दोषी ठरत लोक. आई वडिलासुद्धा लक्ष मुलावर पाहिजे, काय करतो आपला मुलगा घरी आला. तर माझं इतकं कडक नियम होते, डबा द्यायचा नाही, बिन डब्याचं उठायचं नाही. सकाळी गाडी रोडवर आली, हॉर्न वाजते, सांगितलं उठायचं नाही याला, बिलकुल उठायचं नाही. नोकरी लागो नाही लागो, रोज मार खाता. बिन भाकरीचा मधून पाईप येत होते, मधून पाईप येत होता, बिन भाकरीचा भाकर नाही, काही डब्बा नाही, काही नाही त्याला देत होतो आम्ही. इतके कडक तिथे, इतके डबे हरत होतो सर. हा प्रत्येक दिवशी डबा टाकून द्या इंग्लिश शाळेला. आम्ही याला म्हणलं आता इतके डबे कुठून आणायचे आपण, आपल्याला तर डब्बा नाही, आपल्याला आपली परिस्थिती अशी नाही, अर्धा एकर जमीन माझ्याकडे, मी दुसऱ्याची गाडी चालवतो, साहेबाची गाडी चालवत होतो, 2000 रुपये महिन्यानं. याला डब्बे द्यायचे कुठून, हा आपल्याला काहीच नाही, आपली परिस्थिती नाही तशी काही. म्हणलं हे तू शिकूच नको, तू काय करतो बाकरी बिकरी घर दोन चार, तू शिकू बिकू नको, तू काय आमच्या काही कामाचा नाही भाऊ, तू काहीतरी उद्योग कर. येणार रविवारी मग टमाट्याचे कॅरेट भरणं, टमाट्याचं हे करणं, शेतीमध्ये काम करणं, ते पैसे कमवणं, काहीतरी घेणं. एक दिवस मग पांडे सरचे संपर्क होता, तो मला काही माहिती नव्हते विषय, तो फोन घेतला होता ना, तो रात्री 2-2 वाजता चॅटिंग करायचा. नेमकं काय करू राहिला हा नेमका? काय करू राहिला? पांडे सरांनी त्याला 2500 रुपये सायकल दिले. अरे मग तो सायकल कसं सर पैसे देईल, सरचं काय नडलं सायकल पैसे द्यासाठी? नाही नाही मला सरनं पैसे दिले म्हणे. याला आता काय ताण झाला, मोटरसायकल बसला, मला म्हणे मला सायकलच घेऊन द्या. इथं जेव्हा चालवडीत उडी मारतो म्हणे खाली. यायला म्हणलं थांब थांब उडी नको मारू. इथं जेव्हा आलो 3500 सायकल घेऊन दिली. तो माया आधी घरी पोचला इकडून मध्ये येऊन, मी इकडून पोचलो, माया आधी पोचला. अरे तू का ना आला? सायकलवर आलो. अरे म्हणलं एवढ्या फास्ट कशाला आला? मध्ये येऊन मालेगाव मार्गी मध्ये आला, इकडून मी येता मा आधी तिकडे घरी उभा. रोज ती नवी सायकल उलटी करून ठेवायचा. अरे तिला झालं काय या सायकला? तिचे दोन्ही रिंगा टायर खोलून बाजूला ठेवायचा. काय झालं नवी सायकल तिला काय झालं? मी एका शोध लावतो म्हणे. एवढ्या तर किटण्या किरण्या हे सगळं शांड सगळं सर याच्याकडे पाणी पुणे इतकं इतकं सामान घेऊन ठेवले यानं. मी इंजिनियर बनून म्हणे पुढे झालं. म्हणून तुला अक्कलचा पत्ता नाही, तू काय इंजिनियर काही कामाचं नाही म्हणलं, तू आमच्या नजरेमध्ये काहीच होणार नाही.
कसं काय, कसं काय तू साहेब साहेब कसं काय होशील? म्हणे मी लाल दिव्याच्या गाडीतच एकटी तुझ्या गावाला तुझ्या घरी येईल. मला लाल दिव्याच्या गाडीत तू तर शक्यच नाही तुझा विषय. तुझी जे कृती आहे ना ते काही कामाचं नाही. इथं सैनिक शाळेत टाकलं आम्ही 2 महिने सर इथून काढून घेतला, ये नाही आम्हाला तिशी दिली नाही तरी. आणि हुशार होता पहिले, पण हुशार होता. इथं ती सैनिक शाळेत टाकलं आम्ही पिंपळगावला. काहून का त्रास लय जात होता आम्हाला घरात, आमचे रोज भांडणं व्हायचे घरामध्ये याच्यामुळं. मी म्हणलं तू टाकून इंग्लिश शाळेतला, मी गावात बरा होता, तू कशाला टाकलं, मला कशाला ताण देते आता. आमचं डेली असं भाषण रोज भांडण व्हायचं. याला उचललं मी तर सैनिक शाळेत नेऊन टाकलं इथं पिंपळगावला. तिथं बी यानं पांडे सर, इथं पांडे सर दुकान इथं, तिथून मालिकला येणं चॉकलेट पार्ले पुढे त्या शाळेत जाऊन. ती शाळा तशीच होती म्हणा, ती शाळा तशीच होती, शाळा तशीच होती ती. आणि तिथून परत काढा इथं परत टाकला. परत म्हणे मला पुण्याला जायचं, म्हणलं जाय बरं तू एका परत इडून इडून जाय तू पहिला. काय झालं मला अजून बी माहीत नाही देऊ, काय नोकरीला मला अजून बी माहिती नाही देऊ. नोकरीला लागलं लोक म्हणे तुमचं पोराला मोठं नोकरीला, आम्ही त्याला विचारतो काय नोकरीला, आम्हाला सुद्धा त्यांना काही कळत. आता माझी मिसेस आहे, तिला मराठी नाव बी लिहिता येत नाही, बोलता येत नाही, म्हणजे मला बी नाही येत, पण बोल राहिला त्याच्याविषयी. मग पहिल्याच टाईम आहे माझ्याकडे बोलण्याचा, जिंदगीत बोलेल नाही काही नाही. असं सौरभचं असं गुण काढे सगळे लोक आमचे वा वा करता, चांगलं वाटतंय मुलगा. म्हणजे परिस्थिती नव्हती पण शिकवलं मी, जमीन जमीन विकली त्यासाठी, 1.5 एकर जमीन विकून टाकली मी. गरिबी एखादा विचार मला वावर बी एखादं सगळं विकून टाकायचं पोरांसाठी, विकलं मी लावलं तसं, शिकवलं मी त्याला, एवढं माझी परिस्थिती नाही.